पहिले धुपदरीपासून घ्या आता बरं का. राधे. पहिले नमन माता पिताला, दुसरे नमन गुरुच्या चरणाला, तिसरे नमन तिन्ही ताळाला, चौथे नमन चारी यदाला, पाचवे नमन पाची पांडवाला, सहावे नमन सहावी अवताराला, सातवे नमन साती आसराला, आठवे नमन महिषासुराला, नववे नमन नऊ नाथाला, दहावे नमन दहावी अवताराला आणि 11वे नमन हनुमंताला. तुझ कारण धोबाद्रीला खबायला करतो विनंती. बोलत्यावर खेडवालीचा. राधे. आलीस का ग बाई, घुली मेंढी तुझ्या पायी, कपाळी चंद्रा, चारही पाय नेवरा, डोळ्यात गारोळा, शेपाला पांढरा, आगा ग बाई तुझं लेणं काही, हळदी कुकाचं लेणं, लिंबात बसणं, लिंबातून उठणं, सौ सुन्यातून आली आधी माया आणि तिला पाहायला जमल्या आया बाया. बोलत्या वर खडवालेचा. वरखेड्याची लखबाई तुझं पैठण माहेर, आग जरीच पातळ त्याला नाथाने आहेर.
नाच ना सोन्या. अरे सोन्या, नाच ना.
त्याला एकनाथाने आहेर. बाई पैठण पैठण पैठणाला बारा येशी, सोडी ते दुवादशी, एकनाथ तुझ्या पाशी. एकनाथ बोलता झाला, का गाय तू झाली कष्टी, आधी घे ग तुझी पूजा, मग भरू दे माझी षष्टी. मग भरू दे माझी षष्टी.
ला नाच ना.
पली कोण कावसन आली कोण पैठण आणि मधातून वाथी गंगामाई सवाशीन. बोल गंगाबाई का. खरंच बाई भरून चालली गंगामाई सवाशीन. बाई पालखीच भोई भोई चालले दमन, आगांगीचे रुमाल पंड भिजल्या घामान.
वरखेड्याच्या गवाटान खडे रुता पायाला आणि वरखेड माताच आले मी सतव पाह्याला.
नाच अक्का. तो वारक्या रे.
सतव पाह्याला.
नाच ना जाण्या.
अगं वरखेड्याची आई, नको होऊ हिरमोड.